सोलापूरचे ग्रामदैवत सिद्धरामेश्वराच्या युगदंड विवाह सोहळ्याच्या निमित्ताने विविध पूजा व विधी उत्सव साजरा करण्यात येतात. यानिमित्त आस्था फाउंडेशनच्या वतीने एक हजार लोकांना मकर संक्रांतीनिमित्त अन्न वाटप करण्यात आले. दररोज एक वेळच्या अन्नासाठी संघर्ष करावा लागत असताना मकर संक्रांतीसारख्या सणाला गोडधोडाचा विचारही करू शकत नाहीत. उदाहरणार्थ अंध, अपंग, भिक्षू, कष्टकरी महिलांना आस्थाच्या वतीने आज शेंगापोळी, कडक भाकरी, गरगट्टा, पुलाव असा मेनू देण्यात आला. तसेच सिव्हिल हॉस्पिटलच्या मध्ये उपचाराकरता आलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांना मकर संक्रांतीचा हा सर सण मेनू निमित्तानं का होईना साजरा केल्याचा आनंद मिळावा हा यामागेचा उद्देश. या प्रसंगी प्रमुख उपस्थिती होती सोलापूरचे पोलीस डी डीएसपी माननीय राजन माने, सौ नंदा गोविंद लाहोटी यांच्या वतीने आजचा शिदा व स्वीट देण्यासाठी रोख रकमेची मदत करून वाढदिवस साजरा केला. प्रमुख पाहुणे डीएसपी राजन माने यांनी प्रथम मकर संक्रांतीच्या शहरवासियांना शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी आस्थाच्या वतीने सभासद निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, संगीता छंचुरे, स्नेहा वणकुद्रे, नीता अकुर्डे, मंगल पांढरे, ज्योत्स्ना सोलापूरकर, सुरेखा पाटील, सुवर्णा पाटील, माधुरी बिरादार, विद्या माने, विजय पाटील तसेच संस्थेचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, पुष्कर पुकाळे आदी उपस्थित होते.